सोमेश्वर महाराजांचा पालखी सोहळा या ठिकाणी आलेले आहे आणि या ठिकाणी जे आहे ते पालखीचा विसावा असणार आहे. मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. दादा, किती वर्षापासून हा पालखी विसावा या ठिकाणी असतोय?
तरी 30 एक वर्ष, 32 वर्ष झालंय आपण असा विसावा करतात देवासाठी आणि दरवर्षी फळं वगैरे वाटप करतात. तर दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपण केलेलं आहे.
काय प्रति दरवर्षीचा पालखीचा सोहळा आपण पाहतायत, मात्र भाविकांची गर्दी कमी झाली का जास्त यावर?
ह्या वर्षी तर गर्दी भरपूर जास्त आहे, तुम्ही बघू शकता, भरपूर जास्त गर्दी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र ही किती दिवसापासूनची तयारी असते सजावट वगैरे करणं?
ही आधी समजा आदल्या दिवशीपासून जास्त आहे आणि म्हणजे 1-2 घंट्यापूर्वीपासून आपण तयारी करतो.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, पालखी काही मिनिटामध्ये जे आहे ते या ठिकाणी पालखी ठेवली जाईल आणि यानंतर भाविक जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये दर्शन घेतील. आपण थेट स्क्रीनच्या माध्यमातून पाहतोय, हर हर सोमेश्वर महाराज की जय हा जयघोष जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि पालखी या ठिकाणी आता ठेवली जाईल आणि त्यानंतर भाविक या ठिकाणी दर्शन घेतील. आपण थेट या ठिकाणी पाहतोय. किती वर्षापासून ही पालखीची परंपरा आहे?
ही 150 वर्षाच्या अगोदरपासून आहे परंपरा.
पूर्ण किती स्वयंसेवक म्हणून किती लोक याच्यामध्ये सहभागी झाले?
200-250 लोक आहेत स्वयंसेवक म्हणून. हा.
काय काय नेमकं काळजी घ्यावी लागते ज्यावेळेस भाविक हे या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाले?
सुरक्षेची काळजी, सगळ्यांनी सहकार्य करावं लागतं, अशी ही मोठी काळजी घेणं गरजेचं आहे.
ओके, धन्यवाद. मी ऑनलाईनच्या माध्यमातून सोमेश्वर महाराजांच्या पालखीचं या ठिकाणी दर्शन आपण थेट घेऊ शकतो. काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर सोमेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी पाहायला मिळते आणि थेट आपण हे दर्शन सोमेश्वर महाराजांचं ऑनलाईनच्या माध्यमातून, जे भाविक ऑनलाईनच्या माध्यमातून हा पालखी सोहळा पाहत आहेत, हे ऑनलाईनच्या माध्यमातून थेट सोमेश्वर महाराजांचं दर्शन आपण थेट घेऊ शकतोय. हजारोंच्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये भाविक सहभागी झालेत आणि दर्शनासाठी मोठी झुंबड उडाल्याचं देखील पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी सोमेश्वर महाराजांचा विसावा आहे त्याच ठिकाणी ही पालखी या ठिकाणी थांबलेली आहे आणि त्या दरम्यानचं हे थेट आपण ऑनलाईनच्या माध्यमातून दर्शन घेऊ शकतात. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद आहे, उत्साह आहे आणि परळी पूर्ण भाविकांनी दुमदुमून गेले. आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. महाशिवरात्रीच्या दरम्यानचे हे आगळे वेगळे अपडेट्स आणि ऑनलाईनच्या माध्यमातून श्री सोमेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचं हे दर्शन आपण घेतोय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya media, Beed, Parli.